Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण: नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. Mobile number 9325422232 आणि 7709805905. राहुरी शहरामधील भर बाजारपेठेमध्ये असलेले सलूनच्या दुकानामध्ये एका अज्ञात भामट्यानं प्रवेश करून दुकानामधील सुमारे 10 ते 15 हजार रुपये रोख रक्कम चोरून पसार झाल्याची घटना 2 फेब्रुवारी रोजी पहाटेच्या सुमारास घडली आहे. सदर घटना CCTV कॅमेऱ्यात कैद झाली आहे. प्रसाद देवकर आणि विशाल गुप्ता या दोन तरुणांचे राहुरी शहरामधील जुनीपेठ परिसरामध्ये कुलकर्णी हॉस्पिटलच्या समोरील नारायण अपार्टमेंट इथे ओम हेअर सलून हे दुकान आहे. प्रसाद देवकर हा तरुण 2 फेब्रुवारी रोजी सकाळी दुकान उघडण्यासाठी आला असता त्याला दुकानाचं अर्ध शटर उघडलेलं दिसलं. त्यानं दुकानामध्ये जाऊन पाहिलं असता ड्रॉवरमधील सुमारे 10 ते 15 हजार रुपये रोख रक्कम चोरी झाल्याचं त्याच्या लक्षात आलं. त्यानंतर त्यानं दुकानामधील CCTV कॅमेरे तपासले तेव्हा एक भामटा रात्री 1च्या दरम्यान बनावट चावीनं दुकानाचं कुलूप उघडून आतमध्ये आला. दुकानामध्ये त्यानं उचकापाचक केली आणि ड्रॉवरमधील सुमारे 10 ते 15 हजार रुपये रोख रक्कम घेऊन पसार झाला. ही घटना CCTV कॅमेऱ्यात कैद झाली आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार तुळशीराम गीते, पोलीस नाईक जयदीप बडे आदी पोलीस पथकानं घटनास्थळी धाव घेतली. तसेच परिसरामधील CCTV footage तपासून आरोपीचा शोध घेण्याचा प्रयत्न केला. या घटनेबाबत दुपारी उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं. राहुरी शहर हद्दीमध्ये भुरट्या चोरांचा सुळसुळाट सुरू आहे. 2 दिवसांपूर्वी शिवाजी चौक येथील ऋषिकेश बुराडे यांची दुचाकी अज्ञात भामट्यानं चोरून नेली आणि आज प्रसाद देवकर आणि विशाल गुप्ता यांचे सलूनच्या दुकानामधनं रोख रक्कम चोरून नेली आहे. या घटनांमुळे व्यापारी वर्गात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. या भुरट्या चोरांचा बंदोबस्त करण्याची मागणी व्यापारी वर्गामधनं केली जाते.
राहुरी येथे माझं दुकान आहे, नवी आपलं डॉक्टर कुलकर्णी हॉस्पिटल शेजारी. तिथं माझं सकाळी मी दुकान उघडायला आलो तर दुकान माझं उघडच होतं, कुलप उघडलेले होते, अर्ध दुकान उघडं होतं. आतमध्ये बघितलं तर गल्ल्यामध्ये कॅश नव्हती. तर मग राहुरी पोलीस स्टेशनला कळवलं, त्यांनी येऊन तपास केलाय. पण कॅमेऱ्यामध्ये व्हिडिओ CCTVमध्ये सगळं दिसतंय की असं कॅमेऱ्यामध्ये एक अज्ञात भामटा तोंडाला रुमाल बांधून कॅश घेऊन गेलाय गल्लेमधले. तर सदरील वेळ राहुरी पोलीस स्टेशन याचा तपास करावा. इथं राहुरीत खूप व्होल्टेज वाढलेली आहे, त्याचा तपास करावा. कॅश 15-20 हजार रुपये होते. रात्री 1-1:30च्या सुमारास टायमिंग होता असा.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.